राहुल पाटील.
अध्यक्ष महाराज, सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये झालेला भ्रष्टाचार गेल्या 2 वर्षाचा कार्यकाळ आपण जर पाहिला तर हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये झालेला आहे. तुम्ही जर पाहिला असेल की 60 कोटीचं टेंडर जे ह्युमन रिसोर्सचं होतं ते 600 कोटीपर्यंत घेऊन घेण्यात आलं. अध्यक्ष महाराज, माझी मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की जे गेल्या 2 वर्षामध्ये आपण पैसे सार्वजनिक आरोग्य खात्यावर खर्च केलेले आहेत त्याचा आपण एखादं श्वेतपत्रिका काढणार का? कारण सर्वसामान्य माणसाचे हे जी निधी खर्चण्यात आलेला आहे, याचा जो गैरव्यापार झालेला आहे, याचा आपण संपूर्ण हिशोब या सभागृहाला देणार का आणि त्याचा एक व्हाईट पेपर काढणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज असा एक वैद्यकीय शिक्षण मंत्री सुद्धा इथं आहेत आणि पब्लिक हेल्थचे मंत्री सुद्धा इथं आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये 11 मेडिकल कॉलेज स्थापना झालेली आहेत आणि सगळे सिव्हिल हॉस्पिटल ते मेडिकल कॉलेजला आज अफिलिएटेड आहे. म्हणून सार्वजनिक आरोग्य खातं आणि सार्वजनिक शिक्षण खातं हे वेगवेगळे खरेदी करत आहे. माझी मंत्री महोदयांना, दोन्ही मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण एक स्टेट लेवलची कमिटी फॉर्म करणार का, ज्यामध्ये आपण सिव्हिल हॉस्पिटलची खरेदी आणि मेडिकल कॉलेजची खरेदी एकत्र करूनच हे सगळं खरेदी करणार का, जेणेकरून होणारा भ्रष्टाचार आणि जे अतिरिक्त साहित्य खरेदी केलं जातं विनाकारण त्याला एक चाप बसेल आणि चांगल्या प्रकारची खरेदी होईल. माझे असे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. गेल्या 2 वर्षाचा कार्यकाळामध्ये जे खर्च झालेला आहे, जे भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचं तुम्ही श्वेतपत्रिका काढणार का आणि एक सेक्रेटरीच्या अंडरमध्ये कमिटी फॉर्म करून दोन्ही डिपार्टमेंटची खरेदी एकत्रच करणार का? अशा प्रकारचे माझे 2 प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न स्कोपच्या बाहेर आहे म्हणून त्याबद्दल काही मी उत्तर देत नाही. आणि दुसरा प्रश्न तर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली तो निर्णय आमचा लवकरच होणार आहे. डुप्लिकेशन होऊ नये यासाठी आपण त्याच्यावरती एक कमिटी तयार करत आहोत, प्राधिकरण तयार करत आहोत.
भ्रष्टाचार झाला नाही का? 60 कोटीचं टेंडर 600 कोटीपर्यंत गेलेलं आहे. याचा कुठंतरी आपल्याला आम्हाला द्यायचं बाहेर कुठंतरी प्रश्न विचारल्यानंतर याचं उत्तर.
ठीक आहे, स्पेसिफिक प्रश्न त्यांचा आहे, भ्रष्टाचार झाला का, होय किंवा नाही उत्तर द्या.
हो.
नाही झाला अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 4. <laughs>